आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहर आयुक्तालयाच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून दोन पिस्टल व दोन राऊंड युनिट चारच्या पथकाने जप्त केले आहेत. याबाबतची माहिती अशी की पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे यांनी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने वेळोवेळी केलेले मार्गदर्शन व सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग दरम्यान आर्म ॲक्ट तीन छेद पंचवीस व चार छेद पंचवीस प्रमाणे कारवाई करून शस्त्र जप्त करणे तसेच संशयितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणे, रेकॉर्डवरील वाहनचोर, घरफोडी करणारे, मालमत्तेविरुद्ध व शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे करणारे तडीपार यांना चेक करून मिळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. प्राप्त आदेशाप्रमाणे युनिट चार कडील पथक हे येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंगसाठी रवाना झाले होते. युनिट चार कडील पथक हे येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत लक्ष्मीनगर भाजी मार्केटजवळ आले असताना पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिकेत राजू साठे व आदित्य सतीश घमरे हे गुंजन चौक येरवडा पुणे येथे सरगम हॉटेलजवळ मोकळ्या जागेत कल्पना सोसायटीचे भिंतीलगत पिस्टलसह बसलेले असून ते कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांना कळवली असता त्यांनी बातमीप्रमाणे जाऊन खात्री करून मिळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले. लागलीच गुन्हे शाखा युनिट चार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता बातमीतील आरोपी हे गुंजन चौक येरवडा पुणे येथे सरगम हॉटेल जवळ मोकळ्या जागेत कल्पना सोसायटीचे भिंतीलगत बसलेले दिसले. पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर संशयितास शिताफीने ताब्यात घेतले. पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण यांनी ताब्यातील इसमाचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अनिकेत राजू साठे व एकवीस वर्षे, राहणार सर्वे नंबर दोन गाडीतळ जॉन पॉल ऑफिसच्या पाठीमागे येरवडा पुणे, आदित्य सतीश घमरे व एकवीस वर्षे, राहणार सदर असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता आरोपी नंबर एक व दोन यांच्या कमरेस खोचलेली दोन देशी बनावटीची पिस्टल व त्यांच्या खिशामध्ये दोन जिवंत राऊंड असे एकूण एक लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने ते जप्त केले. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईकरिता येरवडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास येरवडा पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा दोन राजेंद्र मुळीक.
गुन्हे शाखा युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट चारचे पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण, सहाय्यक पोलीस फौजदार प्रवीण राजपूत, यास्मिन सय्यद, पोलीस हवालदार हरीश मोरे, अजय गायकवाड, प्रवीण भालचिम, विठ्ठल वावळ, संजय आढारी, विशाल गाडे, विनोद महाजन, एकनाथ जोशी, पोलीस नाईक नागेश सिंग कुंवर, पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, विशाल इथापे, मनोज सांगळे, वैभव रणपिसे, देविदास वाडरे, राहुल परदेशी, सुभाष आव्हाड, भरत गुंडवाड, महिला पोलीस शिपाई रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे यांनी केली आहे.